नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला कलश साडी शिकवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला कलश साडी शिकवली होती, तर त्याची डिझाईन वेगळी होती. आता या कलश साडीची मी एक दुसरी डिझाईन घेऊन आली आहे. तर मी तुम्हाला पहिले ती साडी दाखवते कशी आहे. हे बघा, आपण आज या व्हिडिओतनं ही साडी शिकणार आहोत. तर ही मी कशी बनवली आहे पूर्ण बघा, मागून पण दाखवते. पूर्ण याला डोरी वगैरे लावून घेतली आहे आणि दुपट्टा पण मी बनवून घेतलेला आहे पूर्ण. तर आता या साडीचं मेन काय आहे की मी या व्हिडिओतनं तुम्हाला याचे जे मापं, कटिंग आणि स्टिचिंग हे सगळं एकदम सोप्या पद्धतीने आणि प्रॉपर दाखवलं आहे. म्हणजे प्रॉपर जसं म्हणायचं म्हणजे काय, तर आता बघा, हे तुम्ही बॅक साईडला बघू शकता, आपण हे सगळं कॅनव्हास टाकून शिवलं आहे. तर याला कॅनव्हास वापरल्यामुळं, पण आता तुम्ही मला सांगा, यामध्ये तुम्हाला कुठेही कॅनव्हास दिसतो आहे नाही, तर का, तर आपण त्याचं जे कटिंग आणि स्टिचिंग केलं आहे तर ते प्रॉपर केलं आहे, जेणेकरून तो कॅनव्हास आत जातो आणि बाहेरून कापड दिसतो. आणि त्यामध्ये काय होतं की ही पण शिलाई पण पूर्ण प्रॉपर आपण घेतलेली आहे, कुठेही धागा तुम्हाला दिसत नाही. आणि काय होतं, ही जेव्हा तुम्ही वापरता, आता समजा जर तुम्ही स्वतःसाठी शिवली तर तुम्ही जर ही वापरली आणि काय होतं ना, आता पूजा केल्यानंतर बरंचसं काही हळदी कुंकू यावरती सांडतं किंवा खराब होतं, तर आपण याला लगेच धुतो. धुतल्यानंतर काय होतं, जर आपण याचे धागे असे ओपन ठेवले किंवा ही शिलाई अशी प्रॉपर दिली नाही, याला व्यवस्थित कॅनव्हास आतमध्ये घातला नाही, तर तो कॅनव्हास पण अगदी गोळा धरतो आणि जी शिलाई आहे ती ब्रश मारल्यानंतर पूर्ण निघून जाते आणि ही साडी एका वापरातच खराब होते. तर आपण तसं केलेलं नाही आहे, तर आपण ही एकदम प्रॉपर शिवलेली आहे, जेणेकरून ही साडी बऱ्याच वर्ष तुमच्याकडं टिकेल आणि तुम्ही कितीही वॉश केला तरी ही साडी अशीच राहील. आणि याच्यात आणखी एक स्पेशल म्हणजे मी काय शिवलं आहे, तर हे बघा, हे मी हे शिवले आहेत, अडकन शिवलेला, अडकन, आता मी तर अडकन म्हणते. आपण जेव्हा कलशला जी ही लावतो, कडी लावतो, त्या कडीमध्ये हे दोन अडकवण्यासाठी बघू शकता, कडी लावण्यासाठी मी हे दोन शिवले आहे. म्हणजे काय होतं ना, कधी कधी आपण वॉश केल्यानंतर याचं कॅनव्हास आहे ना हा अगदी लूज पडून जातो, पण हे कडी शिवल्यामुळं काय होतं की हा कॅनव्हास जरी लूज पडला तरी ही साडी तुमची अशीच अशी तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेसाठी ही कलशला लावणार, ही साडी प्रॉपर तुम्हाला अशीच दिसेल अडकवल्यानंतर पण. तर याचा पण एक फायदा आहे. त्यामुळं मेजरमेंट्स पूर्ण बघा, मी कशी कटिंग केली आहे, स्टिचिंग केली आणि कसं स्टिच केलं आहे, जेणेकरून तुमची पण साडी अशी सुंदर बनेल. तर आता जास्त बोलत नाही, कारण ऑलरेडी व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर आपण आता पुढचं बघूयात, म्हणजे कशी बनवली आहे ही साडी ते. कलश साडीसाठी आता आपल्याला मापं टाकायचे आहे, तर त्यासाठी मी पहिले कॅनव्हास घेतला आहे. हा कॅनव्हास मी फोल्डवर ठेवला आहे.
आता माझ्याकडे जो तांब्या आहे ज्याच्यासाठी मी ज्या कलशसाठी मी साडी शिवणार आहे त्याची उंची 7 इंच आहे. तर 7 इंच प्लस 1 इंच मी त्यामध्ये मार्जिन वाढवणार आहे. तर मी हे 8 इंचची उंची घेणार आहे आणि रुंदीला पण मी 8च इंच घेणार आहे, 7 प्लस 1 इंच. तर हा 7 बाय 7 8 सॉरी 8 बाय 8चा चौकोन आपल्याला बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो टोक आहे या टोकापासून आपल्याला 8-8 इंचावरती घ्यायचा. तर इथे 8 आहे, परत हा असा 8, इथे 8 इंच घ्यायचा आहे. इथलं जे माप आहे हे हलू द्यायचं नाही आहे, जेणेकरून आपला जो सेमी सर्कल आपल्याला यातनं काढायचा आहे तो प्रॉपर येईल. आता हा पूर्ण सेमी सर्कल चा आकार देऊन द्यायचा अर्धा गोलचा आणि हे कट करून घ्यायचंय. असा आपला हा सेमी सर्कल तयार झालेला आहे. ठीक आहे. आता याच मापाचं आपल्याला अस्तर कट करायचे. तर अस्तर हे 2 कट करायचे आहेत, कारण आपल्याला काय करायचं आहे की हे अस्तर जे आहेत हा कॅनव्हास आत घालायचा आणि अस्तर एक अस्तर खालून आणि एक अस्तर वरून असं आपल्याला लावायचं आहे. त्यामुळं या कॅनव्हाससोबत याच मापाचे 2 अस्तर आपल्याला कट करून घ्यायचे. तर त्यासाठी मी हे अस्तर आणलं आहे. तर या मापाचे मी हे अस्तर कट करून घेते. तर मी अशा प्रकारे या मापाचं कॅनव्हासच्या मापाचे हे कापड कट करून घेतलेले आहे, 2 अस्तर. तर आता हे एकावर एक अस्तर ठेवले आहे, त्यावरती कॅनव्हास ठेवला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, एवढा पोर्शन सोडून द्यायचा आहे, एवढा पोर्शन सोडून द्यायचा आहे आणि इथनं पूर्ण पाव इंचावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायचं आहे पाव इंचावरती. आणि हा पोर्शन ओपन कशासाठी ठेवायचा आहे, तर आपल्याला ही शिलाई मारल्यानंतर हा पलटी करायचा आहे, त्यामुळं एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत.
अशा प्रकारे मी सेमी सर्कल तयार करून घेतलेला आहे. जो आपण पाव इंचावरती आपण शिलाई केली होती, त्यानंतर इथे याला पलटी केलं आहे आणि पलटी केल्यानंतर जो भाग आपला इथे ओपन आपण ठेवला होता जो पलटी करण्यासाठी, त्याला पण मी इथे स्टिच करून घेतलं आणि पूर्ण रेडी झाल्यानंतर याला परत एकदा दापटीप देऊन घेतली, बघू शकता. आता हा रेडी झालेला आहे. आता काय करायचं, यावरती आपल्याला साडीच्या प्लेट्स टाकायच्या आहे. तर त्यासाठी मी हा खणाचा कापड घेतलेला आहे. तर खणाच्या कापडाची उंची पण मी 8च इंच घेतली आहे, कारण माझ्या जी कलशाची उंची आहे ती 7 + 1 इंच आपण मार्जिन सकट घेतली होती, 8 इंच म्हणजे. तर मी याची पण उंची 8च इंच घेतली आहे. आणि त्यानंतर जो घेर आहे हा घेर मी 31.5 इंचाचा घेतला आहे. या घेरमध्ये तुम्हाला जर जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही वाढवू शकता, कमी हव्या असतील तर तुम्ही कमीही करू शकता. तर आता काय करायचं आहे, याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी हा डायरेक्टच काढणार आहे, असा सेम खाली काढायचा आहे आपल्याला. हे सेंटर काढून घेतला. हा सेंटर कशासाठी काढायचा आहे आपल्याला, इथनं प्लेट्स ज्या आपण टाकणार आहोत त्याची सुरुवात आहे सेंटरपासून अशी पूर्ण गोलमध्ये करायची आहे. तर याचा पण मी सेंटर काढून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, पहिले ही जे कापड आहे या दोन्ही बाजूला आपल्याला फिनिशिंग देऊन द्यायची आहे. हे जे ओपन आहे त्याचे धागे निघतील ना, म्हणून याची फिनिशिंग देऊन घ्यायची. आणि फिनिशिंग दिल्यानंतर काय करायचं आहे, यावरती आपल्याला अशा इथनं स्टार्ट करायच्या प्लेट्स साडीच्या. मी प्लेट्स टाकून घेतलेले आहेत, याला पल्स पिन लावून घेतले जेणेकरून ह्या प्लेट्स हलायला नको. तर आता काय करायचं, या प्लेट्सवरूनच या वरच्या भागावर अशी शिलाई देऊन द्यायची आहे. आणि ही शिलाई दिल्यानंतर हे जे आपलं आता काठ आहेत, हे काठ असे एकावर एक घेऊन, म्हणजे याच्या प्लेट्स दिसल्या पाहिजेत अशा व्यवस्थित, तर इथे पण अशा शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. अशा प्रकारे मी इथे पाव इंचावरती शिलाई करून घेतली आहे आणि या काठावरती पण शिलाई करून घेतली आहे. आता काय करायचं, याला फिनिशिंग करायची आहे. तर या फिनिशिंगसाठी मी 2 इंचाची पट्टी, म्हणजे अशी 2 इंच आणि लांबीला याला बसेल एवढी कट करून घेतलेली आहे. याला दोन्ही साईडला फिनिशिंग करून घेतलेलं आहे. तर आता याला फिनिशिंग देऊया. फिनिशिंग करून घेतलेली आहे, हे बघा बघू शकता मागून पण. तर आता काय करायचं, आता ही शिलाई दिसती आहे, तर मला ना याला अर्धा षटकोन असा एक पॅच इथे लावायचा आहे. तर मी हा पॅच बनवून घेतलेला आहे, याला अस्तर पण लावला आहे, पलटी करून याला दापटीप पण दिली आहे. हा पॅच मी माझ्याकडे ह्याचं काठ होतं त्याचाच बनवला आहे. आता काय करायचं, याला फोल्ड करायचं आहे, बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि या चारही बाजू इथे शिवून घ्यायचे आहे, म्हणजे स्टिच करायचं आहे यावरती बरोबर, म्हणजे हा पॅच असा बसेल. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता ह्या मी पट्टी कट केली आहे, 2 इंचाची आहे याची रुंदी आणि लांबीला तुम्हाला जसं लागेल तशी तुम्ही कट करू शकता. अशा मी 2 या दोरीसाठी म्हणून कट केलेला आहे. तर आता हा पॅच शिवून झाल्यानंतर या पॅचच्या दोन्ही कोपऱ्यापासून 1 ते 1.5 इंचानंतर आपण ह्याची जी दोरी तयार करणार आहोत त्या दोरी आपल्याला इथे लावायची आहे. तर या दोरी कशासाठी, तर या दोरी आपल्याला जे कलश आहे त्या कलशाला बॅक साईडला गाठ बांधण्यासाठी. तर हा पॅच मी लावून घेतलेला आहे आणि ह्या दोरी बनवून घेतल्या आहेत, याला लटकन पण लावून घेतले आहेत. तर ही साडी आता तयार झाली आहे. आता देवीची ओढणी, तर देवीची ओढणी मी 5 इंच रुंदी घेतली आहे आणि लांबीला मी 18 इंच घेतला आहे. तुम्हाला जर लांबीमध्ये वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, जर ओढणी मोठी पाहिजे असेल तर. तर ही ओढणी मी 5 बाय 18ची बनवून घेतली आहे.